Once more! Once more! Once more!
ठीक है, एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए, 5000 लौटे दिख जाना चाहिए।
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल Harshad Creation वरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण जे काही इंस्टाग्राम ट्रेंडिंग रील्सवरती सॉन्ग चालू आहे त्यावरती व्हिडिओ बनवला. व्हिडिओ एकदम जबरदस्त झाला आहे. सर्वांनी ह्या व्हिडिओ लाईक करून घ्यायचं आहे. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या Harshad Creation यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे, कारण की मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारची मराठीमधून video editing शिकवत असतो. सोबतच मित्रांनो आपण आज जे काय ह्या व्हिडिओला मटेरियल यूज केले ते सर्व मटेरियल तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑल मटेरियल डाउनलोड लिंक बघायला भेटणार आहे. त्या लिंकवरती जाऊन तुम्ही सर्व मटेरियल अगदी इझीमध्ये डाउनलोड करून घेऊ शकताय. तसेच तुम्हाला खाली टेलिग्राम चॅनलची लिंक पण दिलेली आहे, तिथून आपलं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करायचे, कारण की टेलिग्रामवरती आपण डेली मटेरियल सोबतच विदाऊट वॉटरमार्क ॲप्लिकेशन तुम्हाला टेलिग्रामवरती देत असतो. तर लगेच जाऊन आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ एडिट करताना काही अडचण आली तर मला डायरेक्ट इन्स्टाला मेसेज करू शकता. इन्स्टाची लिंक पण तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो चला जरा ना वेळ घालवता आपण आपल्या आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करून घेऊया. तर मित्रांनो मी आपला alight motion application open करून घेतलेलं आहे. जी काय तुम्हाला बीटमार्क प्रिसेट आणि शेक इफेक्ट प्रिसेट दिलेली त्या दोन्ही प्रिसेट तुम्हाला इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत अलाइट मोशनमध्ये. मित्रांनो अलाइट मोशनचं प्रो व्हर्जन तुम्हाला आपल्या टेलिग्रामवरती भेटून जाईल. तर मित्रांनो चला जे काय आपली बीटमार्क प्रिसेट आहे ती तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे. आता मित्रांनो जस्ट तुम्हाला बीटमार्कमध्ये आल्याच्या नंतर अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटून जाणार आहे, बघू शकताय सिम्पली तुम्हाला जस्ट. तर मित्रांनो आता प्लसवरती क्लिक करायचे, मीडियामध्ये येऊन जायचे, जो कुठलाही तुमचा मटेरियलचा फोल्डर असेल ते तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. आता बघू शकता मी माझा मटेरियलचा फोल्डर ओपन करून घेतलेला आहे. आता जस्ट मी माझे स्वतःचे इमेजेस आजच्या व्हिडिओमध्ये यूज करणार आहे. तर बघू शकता जो काही मी इमेज असेल ते तुम्हाला इथे ॲड करत जायचे. आता बघू शकता मी जो काही इमेज असा ॲड केलेला आहे, समोरच्या बिटवर त्याचा जो काही एक्स्ट्रा पार्ट आहे तुम्हाला ह्या ऑप्शनने वाढवून घ्यायचा आहे. वाढवल्याच्या नंतर इमेजवरती क्लिक करायचे, वर तीन डॉटवरती टच करून इमेजला फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करून घ्यायचे. बघू शकता माझा इमेज पूर्णपणे सेट झालेला आहे. आता अशा टाईपमध्ये तुम्हाला प्रत्येक बीटमध्ये शेवटपर्यंत एक एक इमेज ॲड करून घ्यायचं आहे. तर आणखीन एक केस तुम्हाला इमेज ॲड करून दाखवतो, बघू शकता. तुम्हाला आता डबल प्लसवरती क्लिक करायचे, मीडियामध्ये येऊन जायचं आहे. जो कुठलाही समोरचा इमेज यूज करत असेल तो तुम्ही यूज करू शकताय. तर बघू शकता मी इथे तर इथे इमेज ॲड करून घ्यायचं. ॲड केल्याच्या नंतर समोरच्या बीटवर त्याचे एक्स्ट्रा पार्ट जो आहे कट करून घ्यायचा, वर तीन डॉटवरती टच करून इमेजला फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करून घ्यायचे. तर बघू शकता अशा टाईपमध्ये तुम्हाला इमेजेस ॲड करून घ्यायचे. मी मित्रांनो ऑलरेडी इमेजेस ॲड करून घेतलेले आहेत, तर तुम्हाला बघू शकता मी डायरेक्ट ओपन करून घेतो. तर बघू शकता अशा टाईपमध्ये मी प्रत्येक बीटमध्ये शेवटपर्यंत एक एक इमेज ॲड करून घेतलेला आहे. तुम्हाला पण अशा टाईपमध्ये प्रत्येक बीटमध्ये एक एक इमेज ॲड करून घ्यायचं आहे. बघू शकताय मी ऑलरेडी इमेजेस ॲड करून घेतलेले आहेत.
तर अशा टाईपमध्ये तुम्ही पण इमेजेस ॲड करून घ्यायचे. ॲड केल्याच्या नंतर आता इमेजेस ॲड झाल्याच्या नंतर जस्ट इथून बॅक येऊन जायचं आहे. जो काय आपला शेक इफेक्ट प्रिसेट असेल ती तुम्हाला ओपन करून घ्यायची. आता मित्रांनो शेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर जो काय पहिला इमेज आहे त्यावरती टच करायचे. इफेक्टमध्ये येऊन हा 3 डॉटवरती टच करायचे, हा इफेक्ट कॉपी करायचा, जस्ट बॅक येऊन जायचे, व्हिडिओमध्ये येऊन जायचे. मित्रांनो व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर जो काय पहिला इमेज आहे पहिल्या इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर जो काय पहिला इमेज तुम्हाला अशा टाईपमध्ये दिसून येणार आहे, बघू शकता ओके असा लुक इफेक्ट असा दिसून येणार आहे. जस्ट इथून बॅक यायचं आहे, double shake effect preset open करून घ्यायचा आहे. जो काय 2 नंबरचा इफेक्ट आहे त्यावरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये येऊन हा इफेक्ट कॉपी करायचा आहे, बॅक येऊन व्हिडिओमध्ये येऊन जायचं आहे. आता व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर मित्रांनो आता बघू शकता जो काय आपले इफेक्ट आहे तुम्हाला नीट पेस्ट करून घ्यायचे. जो काय 2 नंबरचा इफेक्ट आपण कॉपी केला आहे हा इफेक्ट तुम्हाला बघू शकता 2.8 सेकंद म्हणजे जी काय दुसरी बीट आहे त्या दुसऱ्या बीटला आपल्याला जो काही इमेज चालू होते त्या इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. आता बघू शकता आपला जो काही इमेज अशा टाईपमध्ये लुकमध्ये दिसून येणार आहे. आता इथं पेस्ट केल्याच्या नंतर बघू शकता हे जे काय समोरचे 2 इमेजेस आहेत हे सोडून द्यायचे तुम्हाला. 2 इमेज सोडून दिल्याच्या नंतर जो काय म्हणजे 4.21ला जो काही इमेज चालू होतोय त्या इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. इथं पेस्ट केल्याचं 4.21ला पेस्ट केल्याच्या नंतर समोरचे जो काही 3 इमेजेस आहेत मित्रांनो, समोरचे 3 इमेजेस सोडून जो काय चौथा इमेज चालू होतोय म्हणजे 7.3 सेकंदापाशी एक इमेज चालू होतोय त्या इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. इथं पेस्ट केल्याच्या नंतर समोरचे डबल तुम्हाला 3 इमेजेस सोडायचे. शेवटून 2 नंबरचा म्हणजे 9.14 सेकंदाची जी काही बीट आहे त्या बीटवरती जो काही इमेज आपण ॲड केलेला आहे त्या इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा टाईपमध्ये हा इफेक्ट आपण शेवटून 2 नंबरचा आपण पेस्ट केलेला आहे. म्हणजे टोटल आपण 4 इमेजला आपण हा इफेक्ट पेस्ट केलेला आहे. जस्ट इथून बॅक यायचे, आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. शेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर जो काय 3 नंबरचा इफेक्ट आहे ह्यावरती क्लिक करायचं आहे. इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवरती टच करायचं आहे, हा इफेक्ट कॉपी करायचा आहे, बॅक येऊन आपल्या व्हिडिओमध्ये येऊन जायचं आहे. आता मित्रांनो व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला आता इथं बघू शकता मी प्रोजेक्ट तुम्हाला छोटा करून दाखवतो. जस्ट याच्या बघू शकताय आता आपण इथं ह्या इमेजला आपण इफेक्ट पेस्ट केलेला आहे. आता बघू शकता 3.14च्या इमेजवरती येऊन जायचे. इथं आल्याच्या नंतर जी काही बीट आहे 3.14ची काही बीट आहे इथे येऊन जायचे. जो काय आपला इमेज चालू होतोय त्या इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. इथं पेस्ट केल्याच्या नंतर मित्रांनो जो काय समोरचा इमेज आहे तुम्हाला सोडून द्यायचा आहे आणि त्याच्या समोरच्याला आपण इफेक्ट पेस्ट केलेलाच आहे. आता डायरेक्ट यायचं तुम्हाला बघू शकता 5.9 सेकंद जी काही बीट आहे इथे येऊन जायचं. इथं आल्याच्या नंतर ह्या एक इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे आणि जस्ट त्याच्या समोरचा जो काही इमेज आहे म्हणजे 5.27 त्या पण बीटला आपल्याला जो काही इमेज आहे त्या इमेजला आपल्याला आपला हे इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. दोन ह्याला इमेजला पेस्ट केल्याच्या नंतर जो काही तिसरा इमेज असेल सोडून द्यायचा आहे आणि त्याच्या समोरचा जो काय आपण ऑलरेडी पेस्ट केलेलाच आहे त्याच्या समोर आता त्याच्या समोर जे काही 2 इमेजेस आहेत त्या 2 इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. बघू शकता इथं पण पेस्ट करून घेतलेला आहे. दोन्हीला पण पेस्ट केल्याच्या नंतर आता तिसरा सोडून चौथ्याला आपण ऑलरेडी पेस्ट केलेला आहे. पाचव्या जो काही शेवटचा आहे म्हणजे त्याला पेस्ट करून घ्यायचा आहे. म्हणजे नीट समजून घ्या, बघू शकताय. एक मिनिट, आता नीट सांगतो अजून एक वेळेस. बघू शकता इथं पेस्ट करायचं आहे, 3.14ला पेस्ट करून घ्यायचा आहे. इथे केल्याच्या नंतर जो काय समोरचा सोडून द्यायचा आहे. डायरेक्ट तुम्हाला 5.9 सेकंदाला पेस्ट करून घ्यायचा आहे. 5.27 सेकंदाला पेस्ट करायचा आहे. 5.27ला केल्याच्या नंतर जो काही 7.21 पाशी जी काही बीट चालू होती त्या एक इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. आणि 8.9 सेकंदाचा जो काही इमेज आहे त्या इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. इथे केल्याच्या नंतर डायरेक्ट एकदम शेवटच्याला पेस्ट करून घ्यायचा आहे. आता जस्ट इथून बॅक यायचं, शेक इफेक्टमध्ये येऊन जायचे. आता मित्रांनो शेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर जो काही चौथ्या नंबरचा इमेज राहिला त्यावरती क्लिक करायचं, इफेक्टमध्ये यायचे, 3 डॉटवरती टच करून कॉपी करायचा इफेक्ट, बॅक येऊन जायचे, व्हिडिओमध्ये येऊन जायचे. आता मित्रांनो व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर आता जेवढे काही आपले इमेजेस राहिले आहेत त्या प्रत्येक इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. आता राहिलेले इमेजेस सांगतो, बघू शकता 4.3 सेकंदापाशी एक इमेज आहे, त्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. ह्याला पेस्ट केल्याच्या नंतर फक्त 6.15 सेकंदापाशी एक इमेज राहिला, त्याला पण आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. एक मिनिट, म्हणजे बघू शकता 6.15 पाशी सेट केल्याच्या नंतर यायचं आहे, बघू शकताय बरोबर 8.27 सेकंदापाशी इथं एक आपला इमेज आहे, त्याला पेस्ट करून घ्यायचं आहे. इथंपर्यंत बरोबर पेस्ट झाल्याच्या नंतर आता सर्व जे काही इमेजेस आपले झालेलेच आहेत, पूर्ण इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट झालेलाच आहे. मित्रांनो बघू शकता आपला जो काही व्हिडिओ अशा टाईपमध्ये तुम्हाला दिसून येणार आहे. जस्ट आता तुम्हाला खालच्या साईडला येऊन जायचं आहे. बघू शकता खालच्या साईडला आल्याच्या नंतर मी तुम्हाला बघू शकता हे जे काही दोन प्रोजेक्ट ॲड करून दिले होते म्हणजे सुरुवातीलाच हे जे काही दोन्ही प्रिसेट आहेत ते तुम्हाला लॉंग प्रेस करायचे, त्याच्या साईडला लॉंग प्रेस करून ह्याला वरच्या साईडला असं ॲड करून घ्यायचं, म्हणजे अशा टाईपमध्ये एक एक करून खेचून घ्यायचे. आता बघू शकता आपला जो काही लोगो ह्याला पण वरच्या साईडला खेचून घेऊया. तर अशा टाईपमध्ये तुम्हाला दिसून येणार आहे. आता हे जे काही जो काही 2 नंबरची लेअर आहे म्हणजे बघू शकता हे जो काही रेक्टँगलची लेअर आहे हे तुम्हाला इथे हाईड करून दिलेले आहे, ते तुम्हाला सिंपल इथं अनहाईड करून घ्यायचे, म्हणजे अशा टाईपमध्ये तुम्हाला हा इफेक्ट जो काही दिसून येणार आहे. तर बघू शकता मी जे काही तुम्हाला यूट्यूबचा लोगो ॲड करून PNG दिलेला आहे त्यावरती क्लिक करायचं आहे, इफेक्ट एडिट टेक्स्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. ह्यावरती क्लिक केल्याच्या नंतर बघू शकता इथं तुम्हाला आपलं यूट्यूबचं पूर्ण नाव दिसत असेल. आता तुम्हाला इथे जो काही तुमचं नाव असेल ते तुम्ही इथे टाकू शकता किंवा इंस्टाचं नाव टाकून तुमचं जो काही नाव असेल ते टाकू शकता. तुम्ही अशा टाईपमध्ये तुमचा जो काही लोगो वगैरे असेल तर तुम्ही इथे लिहून घ्यायचा आहे आणि जो काही फॉन्ट असेल तुम्हाला इथे वरच्या साईडला ॲड करून घ्यायचा आहे. आता मित्रांनो जस्ट तुम्हाला आता सुरुवातीला येऊन जायचं, सुरुवातीला आल्याच्या नंतर डबल प्लसवरती क्लिक करायचे, मीडियाच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे आणि मी एक तुम्हाला इमोज PNG create करून दिलेला आहे, तो तुम्हाला PNG इथे ॲड करून घ्यायचा आहे. आता बघू शकता जो काही PNG तुम्हाला अशा टाईपमध्ये दिसून येणार आहे. शेवट अगोदर सुरुवातीला ह्याची जी काही लेंथ ते वाढवून घ्यायची शेवटपर्यंत, वाढवल्याच्या नंतर मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन जायचे आणि ह्याला वरच्या साईडला असं ॲड करून घ्यायचं बघू शकता इथं.
ॲड केल्याच्या नंतर 3 नंबरच्या ऑप्शनवरती यायचं, ह्याची जी काय साईज आहे तुम्हाला थोडी तुम्हाला जशी हवी आहे तशी तुम्ही छोटी करून घ्यायची. इथंपर्यंत छोटी केल्याच्या नंतर जो काही 2 नंबरचा ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करायचे आणि ह्याला जो काही -20मध्ये असं रोटेट करून घ्यायचे. जो काही इमोज असेल तुम्हाला अशा टाईपमध्ये दिसून येणार आहे. आणि वरच्या साईड वरच्या ऑप्शनमध्ये येऊन ह्याला जसं हवे तसं तुम्ही ॲडजस्ट करून घ्यायचे. तर मित्रांनो आता आपला जो काही व्हिडिओ येऊन एक असा बनवून रेडी झालेलाच आहे. सिम्पली शेअरचा ऑप्शन आहे, वर शेअरवरती टच करायचं आहे आणि व्हिडिओ रेझोल्युशन 1080p किंवा 720p ठेवून खाली एक्सपोर्टवरती टच करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आणखी अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघून घ्या आणि editing शिका. जय हिंद, जय महाराष्ट्र.